नाव आहे?
हनुमंत पद्माकर मुंडे.
बरं, कोणाला पसंती असणार आहे मग?
बाबरी शेठ.
का बरं?
कारण ओबीसीचा कार्यकर्ता आहे आणि त्या ओबीसीच्या कार्यकर्त्यालाच आम्ही प्राधान्य देणार.
अच्छा, गावात कसं वारं राहील बरं कुठल्या साईडला?
गावात वार नव्वद टक्के बाबरी शेठच राहत. हो.
काय काय वातावरण राहील यावेळेस?
बी जे पी नाही, राष्ट्रवादी नाही, one man Sheth, Babri Sheth, O B C star.
छोटे उद्योग धंद्यावाले असतात, त्या छोटे उद्योग धंद्यावाले आहेत. सकाळी जवळपास दहा वाजता आहेत. काय नाव आहे तुमचं?
श्रीमंत विठ्ठल मुंडे.
बरं, बरं, जवळपास आता एका महिन्यावर विधानसभेचं जी निवडणूक आहे ती येऊन ठेपलेली आहे. तुमची कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे?
आम्हाला पंकजताई सांगेन त्यांना.
पंकजताई सांगतील त्यांना. अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत. तुमचं काय नाव आहे?
संजय मुंडे.
बरं, काय सांगाल, कोण आमदार होऊ शकतं बरं यावेळेस? बरं, तुमच्या दोघांना एक कॉमन प्रश्न विचारतोय की या पाच वर्षाच्या टर्ममध्ये जे तुमचे विद्यमान आमदार आहेत त्यांचा कार्यकाळ कसा वाटला?
त्यांचा कार्यकाळ आमच्याकडे पोहोचलाच नाही अजून.
हा?
पोहोचलाच नाही आमच्याकडे.
पोहोचलाच नाही.
नाही.
मग त्यांच्या कार्याला तुम्ही किती गुण द्याल दहा पैकी?
आमच्या आमच्यातर्फे एक बी भेटणार नाही.
एकही नाही.
शून्य.
अशा देखील प्रतिक्रिया या गावकऱ्यांच्या येत आहेत. अ, या ठिकाणी बालाघाटच्या डोंगररांगात वसलेल्या चिखलबीड या ठिकाणी आहे. वारं आमदारकीचं हा विशेष कार्यक्रम आपण पार्ट एक याच गावामधून फर्स्ट राबवत आहोत. आपल्यासोबत काही प्रतिष्ठित नागरिक आहेत, काही तरुण मंडळी आहेत. अ, काय सांगाल एकंदरीतच काय वातावरण राहील आपल्या या गावाचं आणि कोण होऊ शकतो किंवा मग कुठल्या उमेदवाराला तुमची पसंती असेल?
येत्या दोन तीन दिवसामध्ये घटस्थापनेच्या नंतर निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल. कोण उमेदवार कुठल्या पक्षाकडून आणि त्यांचं चिन्ह कोणतं किंवा कोणा पक्षी किंवा वेगवेगळ्या पक्षाचं, अशा प्रकारचं चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल. त्यानंतर बहुतांशी निर्णायक भूमिका लोक आपली बजावतील.
बरं, एक तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतोय. विद्यमान आमदार जे आहेत त्यांचा कार्यकाळ तुमच्या गावासाठी कसा राहिला पाच वर्ष?
विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांचा कार्यकाल हा खूप मोठा कार्यकाल राहिलेला आहे आणि विकासाच्या दृष्टीनं त्यांच्या जोडीत कुणीही उभा राहू शकला नाही आतापर्यंतचा इतिहास आहे हा झालेला आहे. या गावचा जर विषय झाला इथे दिसतं ते आमदार सोळंके साहेबांना दिलेलं आहे, जे दिसल ते.
तर त्यांच्या कार्याला तिसरा प्रश्न, तुम्ही दहा पैकी किती गुण द्याल?
दहापैकी दहा गुण.
नागरिकांच्या जो की ग्रामीण भागात म्हणजे सर्वसाधारण मतदार राजा असतो त्याला कुठल्याही पक्षाचं देणं घेणं नसतं किंवा कुठल्याही पक्षाचं तो समर्थन करत नाही. जो की खरंच काम जे नेते मंडळी करत असतात त्या नेते मंडळींना ते पसंती कुठल्या नेते मंडळींना देणार आहेत, कारण हे आपण प्रतिसाद या ठिकाणी त्यांचा घेणार आहोत. तुर्तास ठिकाणी थांबतोय.
काय नाव आहे?
विनायक शेषराव तोगे.
काय पाऊस काळ कसा वाटतोय या वर्षीचा?
पाऊस काळ आहे पण काय नुकसानीची बात लय मोठी.
नुकसानी बात आहे.
हो.
बरं, विधानसभा आता आलाय, एका महिन्यावर विधानसभा आहे आता.
हां.
कोणाला तुमची कोणाला पसंती किंवा मग कोण होईल वाटतं आमदार?
babari_munde.
babari_munde. का बरं babari_munde?
काय काहीतरी विकास करू शकतो नवीन भवितव्य असल्यामुळं.
अच्छा अच्छा, बरं.
हम्म. पहिले पहिले जुने आहेत ते काय त्यांना सगळी रूढ पडून गेलेली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
नवीन काहीतरी करू शकते.
जुन्या आमदाराचा काय विकास आपल्या गावासाठी?
जुन्या आमदाराचं काय चालायला रस्ता चांगला नाही, गाडी मोटरसायकल पण पास होत नाही.
हम्म.
हम्म. कुठं होती मोटरसायकल पास?
अच्छा, त्यांच्या कार्याला दहा पैकी किती गुण?
हां. कोणाच्या कार्याला?
अं, विद्यमान आमदार आहेत त्यांच्या कार्याला, हो हो, रनिंग आमदार जे आहेत त्यांच्या कार्याला दहा पैकी किती गुण?
पहिले पहिले चालू रनिंग आमदारच्या कार्याला काय गुण काय यावेळेस काहीच नाही.
शून्य गुण.
हो.
अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी प्रेक्षक ठिकाणी विधानसभा होऊ शकतात, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात कधीही होऊ शकतात. आपल्यासोबत काही अ, कट्ट्यावरती चर्चा करण्यासाठी मंडळी आहेत, ते जे की चिखलबीड सर्कल म्हणजे माजलगाव मतदारसंघात असणारा वडवणी तालुका, त्या तालुक्यातील जवळपास मोठी ग्रामपंचायत म्हणजे चिखलबीड, त्या चिखलबीड ग्रामपंचायतचे या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. संपूर्ण जणांना विचारणार आहे की नेमकी त्यांची कुठल्या उमेदवाराला पसंती आहे. सध्या एकीकडे महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, त्यामध्येच महायुतीमध्ये पण संपूर्ण पेच या ठिकाणी निर्माण झाला आहे की कोणाला तिकीट मिळेल किंवा मग कोण आमदार होईल. संपूर्ण या ठिकाणी आहेत. सर्वप्रथम काय नाव आहे तुमचं?
सतीश कडेकर.
बरं, काय वाटतं सध्या या दोन हजार चोवीसच्या विधानसभाला एक महिन्यावर येऊन ठेपलेत, तुम्हाला काय वाटतं कोण होईल आमदार?
babari_munde.
babari_munde.
हां, लाडकं नेतृत्व ओबीसी.
ओबीसी असल्यामुळं.
ओबीसी असल्यामुळे लाडकं नेतृत्व आमचं ओबीसी एक नंबर चेहरा.
दुसरे आहेत ना, सात आहेत दुसरे, दुसरे सात आहेत.
एकही आम्हाला बाकीचं इलेक्शनचं पक्षाचं घेणं देणंच काही नाही आहे यावेळेस.
हम्म.
हा.
काय नाव तुमचं?
दीपक वाघमारे.
वाघमारे.
हं.
तर काय सांगाल, कोण होईल वाटतंय आमदार?
आमदार होते ना babari_munde.
babari_munde.
हं.
बरं, सध्या कोण आहेत आमदार रनिंग चालू आमदार कोण आहेत सध्या?
स सध्या चालू आमदार प्रकाश सोळंके.
प्रकाश सोळंके.
हं.
बरं, या पाच वर्षात त्यांचा तुम्हाला कार्यकाळ कसा वाटला?
लय भारी, रस्त्याची खडी उचलून नेली आमच्या.
हां, रस्त्याची खडी उचलून नेली, कुठं टाकली होती?
हो, डबल हो झाल्याला आल्याला.
अच्छा, बरं, एक प्रश्न विचारतोय, त्यांच्या या पाच वर्षाच्या कार्यकाळात दहा पैकी त्यांना किती गुण द्याल?
हं. आणि त्यांचं काय, दहापैकी झिरो, Double zero.
झिरो. हां, अशा देखील प्रतिक्रिया प्रेक्षक या ठिकाणी उमटत आहेत.
हं.
तुमचं काय नाव आहे?
सिद्धेश्वर वडणे.
बरं, काय काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार या माजलगाव विधान?
babari_munde.
हां, एकंदरीतच काय या तुमचं जे गाव आहे हे चिखलबीड म्हणजे सर्कलचं आहे, या सर्कलमध्ये काय वातावरण राहील किंवा मग या गावाचं वा आमदारकीचं वारं कुणीकडल्या दिशेने व्हायला असं तुम्हाला वाटतं
बाबरी शेठ जे कोण असतील ते कोण बा हा बाबरी शेठ आमदार शंभर टक्के होणार.
या गावाचं? अच्छा, बरं, या पाच वर्षाचा जो टर्म होता, दोन हजार एकोणीसला जे इलेक्शन झालं होतं त्यामध्ये जे विद्यमान आमदार आहेत प्रकाशदादा सोळंके यांचा कार्यकाळ तुम्हाला कसा वाटला?
हो. नाही, एवढं नाही आपल्या अ, डोंगरपट्ट्यासाठी तर काहीच एवढं विशेष नाही.
नाही, दहापैकी त्यांना किती गुण द्याल?
हां.
दहापैकी काय एक बी नाही देता येत.
एक बी नाही देत.
आपल्या आपल्या परिसरामुळं देता येत नाही.
हम्म.
इकडं काय डोंगरपट्ट्यात केलंच नाही ना त्यांनी काय.
अच्छा.
हो.
अशा देखील काही प्रतिक्रिया या ठिकाणी उमटत आहेत. काय सांगाल एकंदरीतच, अ, तुम्ही या गावचे अ, प्रथम नागरिक आहात, एकंदरीतच काय सांगाल, कोण होऊ शकतो आमदार?
babari Munde.
babari Munde.
आमचा खमक्या नेता, युवा नेतृत्व आहे, वडवणी तालुक्याची शान आहे आणि तालुक्यात पहिल्या वेळेस नेतृत्व उभा राहिलं आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
वडवणी तालुक्याला कधी अजून चान्स भेटलेला नाही.
हम्म.
प्लस जातीवादामुळे ओबीसीचे लोक सगळे म्हणणं आहे सगळ्याचं, यावेळेस आपलाच आमदार व्हायला पाहिजे.
अच्छा अच्छा. अशा देखील या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. अ, प्रतिष्ठित नागरिक सोबत आहेत. बाबा, काय नाव आहे?
मुंडे सुभाष.
बरं, काय पाऊस वगैरे काय भरपूर झालाय का?
न भरपूर झाला आहे. हो.
सुगी वगैरे मस्त आहे यावर्षी.
हो.
बरं, आता हे सुगीचं आलंय दोन हजार चोवीस ची विधानसभा, काय तुमची कोणाला पसंती, कोण आहेत सध्या उमेदवार, कोण आहेत आपले?
हां.
काही चर्चा काही गावामध्ये उभा आहे एक अ, नागरिक सोबत आहे.
babari मुं babari मुंडेच.
काय नाव आहे?
फारुख चांद खा पठाण.
थोडं मोठ्यानं बोला. बरं, जवळपास आता एका महिन्यावर विधानसभा येतात, सध्या आपले आमदार कोण आहेत बरं माजलगाव मतदारसंघाचे?
प्रकाशदादा सोळंके.
तर त्यांचा कार्यकाळ या पाच वर्षात तुम्हाला कसं वाटलं?
चांगला आहे.
चांगला आहे. दहा पैकी त्यांना किती गुण द्या?
अं, त्यांचा कालेवाद बी चांगला आहे. लोक गोरगरिबांसाठी झटतेत बी ते आणि सहकार्य करतात.
हम्म. दहा पैकी त्यांना किती गुण द्याल? दहा पैकी
दहापैकी दहा बी देतो.
दहा पैकी दहा. बरं, आता आता यानंतर दोन हजार चोवीसचं जी टर्म आहे तर कोण होईल वाटतं असं आमदार?
माझा अंदाजा जर समजा फुलाचं जर पडले ह्या ह्या सर्कलमध्ये तर फुलाचं बी लागू शकतो.
अच्छा. हम्म.
हां.
अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी येत आहेत. ओके, जनतेचं काय म्हणणं आहे हे आपण या ठिकाणी पाहिलंय. वेळोवेळी तुम्हाला मी अशा अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, टीव्ही टेन वादळ वार्तासाठी वडवणी येथून बीड.